थांब बरं, फोन करतो, फोन करतो.
आता आपण वडजमध्ये आहोत. वडजमध्ये पुन्हा एकदा बिबट्याने हल्ला केला आहे
ए, तू पायाने पडशील.
आणि डाग फक्त त्याची वाघाचे प्रिंट कुठे पायाचे ते
हा इथं.
म्हणजे इकडनं वर आला का?
हा, इकडून वर आले.
या ठिकाणी पाहिलं तर वाघाचे पंजे देखील आपल्याला म्हणजे पायाचे जे प्रिंट आहेत ते देखील स्पष्टपणे दिसत आहेत. या ठिकाणाहून खरं तर हा वाघ वरती आला इकडे या मार्गाने. आता इथं जे घर दिसतंय समोर,
काय होतं माहितीये का, यांच्यामुळे जर ना इथून निघून गेली राहायला.
या घरामध्ये एका मुलावर वाघाने अटॅक केलेला आहे.
आणि आज अं, त्या त्यांचा कार्यक्रम होता ना बाबा.
आणि इकडनं आल्यानंतर घराची ही जी पडकी बाजू आहे याच दिशेने आत घुसला ना तो,
हो, इथून ह्या कोपऱ्यातून.
या पडक्या बाजूतून तो आपण पाहतो इथं की बऱ्यापैकी पडलेला आहे. याच भागातून तो बिबट्या जो आहे त्याने घरामध्ये प्रवेश केला. हे घर पाहतो आता इथं सगळे ग्रामस्थ करता जमलेले आहेत, सरपंच देखील आहेत वडगावचे.
माती बिती पडलेली ते पण दाखवतो.
दाखवू शकता साहेब, आज पण तुम्हाला
आतमध्ये पण साहेब
हो चला ना पाहूयात सगळं. राजा हो चला.
हा
हेच ते घर आहे.
हा जुनं आपलं रक्त
आणि
हो साहेब, हो का, हे रक्त सांडलेलं हात हल्ला झाला.
बिक्त पडलंय.
नाही ते आता आपल्याला काही गोष्टी दाखवता येत नाही यूट्यूबवर, पण या ठिकाणी आपण जर पाहिलं तर बऱ्यापैकी रक्त सांडलेलं आहे घरामध्ये देखील. आणि हल्ला नेमकी कुठं झाला?
साहेब, त्या कोपऱ्यातून खाली आला.
हा, इथून इथून आला लाईट
नाही राहू दे, राहू दे, दिसतंय दिसतंय. हम्म. कुठनं?
इथून
ह्या काय या कोपऱ्यातून आलाय.
अच्छा, म्हणजे त्या पडक्या भिंतीतनं घुसल्यानंतर इथं वरती वाघ शिरला आणि इथं दिसतंय इथनं तो थेट घरामध्ये आला.
हा, ह्या काय इथं, ह्या काय इथं माती बिती ढेकळं पण पडले.
इथं त्याची आई झोपली होती.
त्यांच्या आईच्या अंगावरती डायरेक्ट पडला.
हा,
म्हणजे इथं पाहिलं तर आपण इथं मोरी आहे त्यांची आंघोळीची, त्याच्यानंतर इथं सगळं कुटुंब राहतंय त्या
मग आई
इथं आई झोपलेली, इथं आईच्या पायाच्या डोक्याशी इथं उडी मारली त्यांनी.
घरामध्ये. ओके, डायरेक्ट इथं उडी मारली वाघाने.
हा, वरतून डायरेक्ट.
ही घाबरल्यामुळं उडी मारली वाघ इथून.
हम्म. हे का ते पडलेलं सगळं दिसतंय आपल्याला, माती वगैरे. थोडी लाईट लावा. वाघाने जी काही जंप घेतली त्याच्यामुळे खरं तरी ही जी वरची माती आहे ती माती देखील इथं खाली आपण पाहतोय की मोरीमध्ये देखील माती सांडलेली आहे आणि तीच इकडे देखील सांडलेली दिसते. इथं त्या झोपल्या होत्या का त्यांच्या आई?
यांच्या यांच्या आई आहे ना.
त्यांच्या यांच्या आई ह्या काय.
यांच्या म्हणजे ह्या युवकावर हल्ला झालाय. हम्म. मग पुढं काय झालं मग नेमकी पुढं काय झालं?
इथून वाघ आहे ना, हल्ला जर आई उठली तर वाघ घाबरून इकडे पुढं आला.
हम्म. एक मिनिट, याच्यात याच्यात बोला. हम्म.
काय झालं, इथं आई झोपली होती त्याच्या
हम्म.
आवाज दिला मला.
आणि अंगावर पडल्यामुळे घाबरली उठली तर तो
तिची आई बोलव ना आईला.
बर,
वाघाची अं, तो बी घाबरून जरा इकडे पळाला. त्याने आवाज दिला, हो, आकाश तिथून समोर आला तर वाघ इथून वर गेला.
इथनं म्हणजे इथनं पुन्हा एकदा वर गेला.
हा वर गेला, तुळईवर तुळवे गेला.
हां हां म्हणजे ह्या इथल्या तुळ्यावर म्हणजे म्हणजे हा सगळा थरार घरामध्येच रंगला होता.
पण त्याला जरा पळायला जागा नसते. हा तुळे
हं.
दहा दहा मिनिटं घरात थरा चालू होता.
हं.
मुलांनी अनावधानाने वाघ इकडे फिरल्यानंतर आईला आणि बायकोला बाहेर काढून दिलं, पण तो त्याच्या कचऱ्यात सापडला.
बर. हं.
दहा मिनिटं पाच एक मिनिटं त्याची आणि त्याची धुंद झाली, त्याच्या हाताबिताला लागलं, चावलं, त्याने बी त्याला धरलं, म्हणजे धरा धरपकड दोघांची झाली.
हं. हं.
त्या पकडीमध्ये आईनं दरवाजा खोलला होता म्हणून हा बी घरातून पळाला आणि मग हे दोघं सगळे बाहेर पळून गेले का हाताला चावल्यानंतर, नख्या पायाला लागल्यानंतर.
हं. हं.
मग त्यानंतर वाघ बी बाहेर निघून गेला असन, कारण की वाघ घरात नाही म्हणल्यावर दोघांच्या झाडा झाकडा पकडीत दरवाजा खोलला तर आईन ते बाहेर गेले, नंतर हा बाहेर गेला. कारण की साहेब
रात्री रात्री साधारणतः किती वाजता हे सगळं घडलं?
दीड.
दोन सव्वा दोनच्या दरम्यान घडली ही घटना.
रात्री दोन सव्वा दोन वाजता. म्हणजे आता घरामध्ये देखील नागरिक सुरक्षित नाही. आता हाच तो युवक याच्यावर हल्ला झाला, आपण ते त्याच्याशी बोलूया.
हे माईक घे.
माईक पकडता येतो ना हातामध्ये व्यवस्थित? ठीक आहे ठीक आहे. म्हणजे दुखत असेल तर कॉलरला लाव.
सगळं काय घटना झाली ते पूर्ण सांग.
हं. काय झालं घटनाक्रम जरा पहिल्यापासून व्यवस्थित सांग.
हा, व्यवस्थित सांग.
इथं आई झोपलेली तर वाघ आला वरून.
हं, हं.
आईने मला आवाज दिला का बाळा वाघ आहे माझ्या उशाला बसून.
ती आई आहे.
तुम्ही कुठं झोपले होते त्यावेळेस? शेजारच्या खोलीमध्ये.
मी तिकडलं हा.
हं, हं.
तर आई बोलली वाघ आहे. तर मी इकडं आलो.
हं.
आल्यानंतर माझ्या हातात होती काठी.
हं.
तर काठी असल्याच्या नंतर अं, तिकडं मग तो आणि झेप टाकली वरती.
ती काठी कुठे दाखव
हं.
मग आईला उठवलं इथून, तिकडं त्या रूममध्ये गेलो.
हं.
पण जसं आम्ही जसं फिरत तसं तो आमच्यावरून फिरत होता.
हे काठी दाखव. रक्त बिक्त लागले ते दाखव.
नाही, राहू दे राहू दे राहू दे.
रक्त बिक्त लागली दाखव.
हं.
जसं आम्ही जसा दिशेला जायचं ना तर त्या दिशेला तो वरून यायचा मागं मागं.
हं. म्हणजे हे ज्या तुळया दिसतात त्या तुळयांवर तुम्ही फिरायचा का तो?
हा.
हं.
झेप घेत होता डायरेक्ट वा.
हं.
तर त्यांच्यावर हल्ला नाही व्हावा म्हणून त्यांना सुरक्षित हा एका साईडला काढला आणि त्या हा त्यांना बाहेर काढून दिलं आणि त्यांनी माझ्यावर हल्ला केला.
एका साईडला काढलं तुम्ही. हं. मग त्यांना बाहेर काढून दिलं का? हं. आणि त्यावेळेस तुम्ही कुठे होते? म्हणजे यांना बाहेर काढून देऊन तुम्ही पुन्हा घरातच थांबले होते का?
हा इकडं इकडं तो त्यांनी डायरेक्ट माझ्या अंगावर झेप टाकली.
हं. हं.
झेप टाकल्याच्या नंतर डायरेक्ट त्यांनी म्हणजे थोडक्यात अं, त्याला ढकलून दिलं मी.
हं, हं, हं.
ढकलून दिल्यानंतर त्याला म्हणजे हा तर त्याच्या तोंडात हात गेले डायरेक्ट दोन्ही पण माझे.
म्हणजे तुमच्या दोघांमध्येच खरं तर झुंज झाली काय थोडा वेळची. हं. बर.
त्यांनी काय हात सोडले नाही.
हं.
नंतर सोडले त्यांनी, पण तो जसा परत पळाला का त्या झटक्यात मी पळून गेलो.
हं. हं. किती वर्ष म्हणजे किती मोठं वाघ होता किंवा काय असं?
एवढा असा होता वाघ.
म्हणजे पूर्ण वाढ झालेला होता.
हा वाढ झाली.
तुमच्या आई कुठे? त्यांच्याकडे आपण बोलूयात, त्यांच्याशी बोलूयात. मावशी या समोर जरा. त्यांच्या हातात द्या लेपल.
काढ रे.
बावड्या असा हातात पकडा म्हणजे आवाज व्यवस्थित येईल. ठीक आहे. काय झालं नेमकी? तुम्ही याच याच ठिकाणी तुम्ही झोपला होता ना? अजून पांघरून देखील काढलेलं नाही त्यांनी, म्हणजे एकदम घाबरलेल्या अवस्थेत आहे.
हा, मी इथं झोपले होते.
हम्म.
मी इथं झोपले होते. मला वाटलं काहीतरी भीतीचा प्रॉब्लेम झाला का काय, थोडासा पडलं का काय, म्हणून मी डोळे उघडले तर डायरेक्ट वाघ माया उशाला पडलेला.
हम्म. बर.
तर मी मुलाला आवाज दिला, म्हणलं बा वाघ आहे माया उशाला पडलाय. तो म्हणला आई तसंच झोपून राहा, काय घाबरू नको तू.
तो काठी घेऊन आला, वाघाने डायरेक्ट वरती झेप घेतली तुळईवरती. आणि मग आम्ही त्या घरात थांबलो तिकडच्या. आणि मग थोड्या वेळाने त्याच्या अंगावरती वाघ सारखा झेप घेत होता.
हम्म.
मग थोड्या वेळाने झुंज झाली त्यांची. मग मी दार उघडून म्हणलं कोणाला तरी बोलवावा म्हणून मी दार उघडून पळाले. आणि मग हा नंतरला मग दोन तीन जणांना गोळा करून मग याला घेऊन गेलो आम्ही वरती.
तुम्ही प्रत्यक्षात पाहिलं तो वाघच होता, सगळ्यांनी पाहिलं.
हा वाघच होता हो.
कारण बऱ्याचदा काय होतंय की काल परवा देखील बोरमाळ्यात असाच हल्ला झाला, पण वन विभागाचं म्हणणं असं होतं की ते वाघाने हल्ला केलेला नव्हता, ते दुसरा कोणा तरी प्राणी
नाही हो, वाघ होता.
साहेब,
असेल.
नाही नाही, वाघ आहे.
कुत्र्याचं पिल्लू इथे बघ, इथे अख्खं वाघाने उचललेलं.
अच्छा, मेलेलं आहे का ते?
हा, मेलेलं आहे. हो.
हा, हे काय इथं दिसतंय, आता पूर्ण दाखवू शकत नाही आपण ते, पण वाघाच्या हल्ल्यात ते कुत्र्याचं पिल्लू देखील मेलेलं आहे.
काढते काढते काढते.
आणि या सगळ्या तुळया आहेत, या तुळया येऊन खरं तर वाघ इकून तिकडे म्हणजे पूर्ण घरामध्येच आता रंगला होता.
जिवंत आहे ती.
त्यानंतर मग पुढं काय झालं मावशी?
पुढं मग आम्ही वरती पळून गेलो, पण मुलाचं रक्त लई चाललं होतं ना.
हम्म.
मग आता कोणाला वे- पोरांनी फोन बिन केले वन विभागावाल्यांना, कोणी काय उचलले का नाही उचलले मला एवढं माहित नाही, पण मी म्हणलं रक्त थांबत नाही, तुम्ही कोणत्या तरी पोराला डॉक्टरकडे न्या.
हम्म.
पार अख्खा रस्ता बिस्ता गोदाड्या बिदाड्या सगळं घर बीर रक्ताने भरलेलं आहे.
म्हणजे त्याचे दोन्ही हात त्याच्या जबड्यामध्ये गेले होते वाघाच्या.
हा हो हो.
अरे बापरे. मग नंतर कुठून नेलं दवाखान्यात तुम्ही?
आम्ही पारूनला नेलेलं घाई गडबडीत, रक्त थांबतच नव्हतं ना.
हम्म. हम्म. मग तिथंच उपचार केले का?
हा, काय करणार मग, एवढाच पोरगा आहे.
कधी सोडलं त्यांनी?
त्यांनी लगेचच सोडलं पट्टी बिट्टी मारून थोड्या वेळाने.
अर्धा एक तास सोड.
हम्म, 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 हम्म.
हीच मुलं गेली होती मोहन आणि ते
अच्छा, मग आता वन विभागावाले कुणी आले इथं का नाही अजून?
येत विदड साहेब येतात, चव्हाण साहेब पुण्याला होते, ते म्हणले मी येऊ का, म्हणलं हाय आम्ही आमच्या याच्यावर करतो.
हम्म. हम्म. हम्म.
विदड साहेब येतात, खरमाळे साहेब पेपरमुळं सुट्टी घेतलेली.
हम्म.
विदड साहेब म्हणले मी लस घेऊन येतोय बिबट्याची ना,
हम्म. हा, ते बिबट्याची लस देणं गरजेचं आहे, कारण दात लागले त्याच्यामध्ये लस देणं गरजेचं आहे, विषबाधा होऊ नये म्हणून.
वीज बाधा नको व्हायला. त्यांचाच फोन गावात.
नशीब मला काल सुट्टी होती म्हणून हे बसले सगळे,
हॅलो बोला ना, कुठे साहेब?
हम्म.
नाहीतर अवघड होते आज.
नाही गावात, गावात तुम्ही या ना
घरामध्ये एकच युवक आहे साहेब,
हम्म.
गावात.
बाकी आई आणि त्यांची बायको आहे ते.
हा
काय होतंय साहेब,
हम्म.
गावात मला
तर हे कारखान्यावरती कामाला आहे.
हा मुलगा आहे ना, हा हा मुलगा कारखान्यात
ते योगायोगाने काल सुट्टीवरती होते
अच्छा,
सीएनजीच्या प्लांटवर कामाला.
आणि सुट्टीवरती असल्यामुळे योगायोग असा घडला की तो घरी आणि वाघ आला.
ओके, हां. हम्म.
या नाहीतर तो घरी नसताना सर तर खूप मोठा प्रॉब्लेम
आम्हाला दोघींना फाडला
हा,
झाला असता.
असता रात्री.
कदाचित परत महिला जर असत्या तर त्यांच्यावरच अटॅक झाला असता.
हा मग
हम्म.
काय होतंय, या ह्या मुलाच्या जीवावर म्हणजे यांचं हातावरचं कुटुंब आहे
आम्ही काय करू शकलो असं महिला,
हम्म.
आणि याच्या जीवावर या- त्यांचं कुटुंब चालतं, याला शेती बीती काहीच नाही.
आम्हाला शेती वगैरे काही नाही.
हम्म.
आणि तो काल त्यांनी सुट्टी घेतलेली म्हणून तो घरी होता. नाही तर काल जर तो सुट्टीवर नसता तर कदाचित त्याची आई किंवा बायको दोन्हीपैकी एकाचं काहीतरी झालं असतं.
हम्म. बरं वाईट झालं असतं. हा, महिला किती प्रतिकार करणार ना.
साहेब माझं एक म्हणणं असं आहे, हे कुटुंब गरीब आहे, घरकुलाला यांचं नाव बी आहे, पण आता घरकुलाचं काय ते रेशो तुम्हाला
हां. हम्म.
वीस वर्ष झालं मी फॉर्म भरते, पण काही
माहिती आहे की वीस वर्ष नाव दिले, काय इश्यू घाण असल्यामुळं आता त्यांना मी म्हणेल बा शरदाच्या घरकुलामध्ये तुमचं नाव देऊ, पण आता ठीक आहे, अनावधानाने हा मुलगा वाचवला, कुटुंबाला त्यांनी वाचवलं. तर माझं एक म्हणणं आहे, वन विभाग इतर गोष्टींना लय खर्च करतं, तर वन विभागाने ह्या कुटुंबाला काहीतरी आर्थिक मदत करून कुटुंब वाचले. आज मोठी दुर्घटना वाचली, करता पुरुष गेला असता घरातून, त्या घरासाठी किंवा कायसाठी मदत करावी. कारण की साहेब घरकुलाचा इश्यू एवढा खराब झालेला आहे पंतप्रधान मोदी आवास योजनेचा.
ठीक आहे, आपण सगळे ग्रामस्थ मिळून त्यांच्याशी वन विभागाशी बोलूया सगळ्या विषयात.
बोलून घ्या आपण. हा
ते आले नाही का अजून?
नाही येतात, येतात साहेब येतात,
त्यांना फोन केला, आले नाही अजून?
राजभाऊ जरा
येतात येतात येतात.
इकडे उजाडत.
नाही नाही बोला, इथं तुला दिसतंय हे सगळं मागील.
हा
दिसते दिसते.
राजाभाऊ, आता म्हणजे काल परवाच आम्ही बातमी केली होती एक चार पाच दिवसापूर्वी, धनगराच्या तांड्यावर वडजमध्येच हल्ला झाला होता, तिकडे वरती डोंगराच्या साईडला, आणि त्याचं मेंढरू त्याच्यामध्ये नेलं होतं.
हो बरोबर
बरे बिचाराचं वीस एक हजाराचं नुकसान झालं होतं.
बरोबर
त्या घटनेला चार पाच दिवस नाही उलटताय तर आता थेट घरात हल्ला होतोय. म्हणजे आता आपण पाहतोय, आपण सगळे घरात उभे आहेत आणि ह्याच्या तुळ्या दिसतात,
हो बरोबर हा
त्या तुळ्याहून खरं तर वाघ इकडून तिकडं इकडून तिकडं जात होता आणि या सगळ्यांचा पाठलाग करत होता. म्हणजे माणूस आता घरात देखील सुरक्षित नाही.
बरोबर. नाही, आजकाल आहे ना जास्तीचं वाघाचं प्रमाण वाढलेलं आहेच आहे. त्याच्यासाठी आपण सफारी, बिबट सफारीची ही गेली सात आठ वर्षापासून आपण तालुक्यामध्ये मागणी करत आहोत. शरदाने देखील पाठीमागच्या पंचवार्षिकमध्ये आंदोलन वगैरे केलं, परंतु सरकारने याचा कुठलाही
नाही, बिबट सफारीपेक्षा ह्या वाघांची नसबंदी होणं किंवा हे जे काही बिबटे आहेत हे यात हे नकोच नाही जुन्नर तालुक्यामध्ये आपल्याला.
नाही नाही साहेब, नसबंदी नसबंदी जरी झाली नसबंदी जरी झाली तरी काय होतंय, दुसऱ्या भागातले बिबट पकडून आपल्या भागात सोडतात, आपल्या भागातले पकडून पुन्हा ह्याच भागात सोडतात की काय हेच काही कळत नाही.
हम्म, हम्म,
कारण दिवसेंदिवस रोज ही बातमी चालूच आहे. कालच एक भोर कुटुंबावरती तिथं हल्ला झाला, आज डायरेक्ट घरामध्ये घुसून या ठिकाणी वाघाने हल्ला केलाय.
हम्म.
तर आमचं म्हणणं एवढंच आहे की या ठिकाणी जे असे जे हल्ले होतात, आज ह्या कुटुंबाला एकमेव आधार आहे तो मुलगा, त्याचं कुटुंबाचं नशीब चांगलं म्हणून तो आज या ठिकाणी लढा देऊ शकला किंवा त्याने धीर धरला. एखादा घाबरून जर त्या ठिकाणी बेशुद्ध वगैरे पडला असता तर वाघाने तर वाघाने या ठिकाणी त्याला जीवितहानी केलीच असती, परंतु त्यांचं नशीब बलवत तर हे सर्व गोष्टी होत असताना वन विभागाचा अजूनही या ठिकाणी कुणीही व्यक्ती साहेब कुणी आला नाही, ही देखील खंत आहे.
शंभर टक्के.
आणि या ठिकाणी आल्याच्या नंतर आता सर्व सरपंच असतील, सर्वांनी तुम्हाला सविस्तर माहिती दिलेली आहे, परंतु
मोरे साहेब
हम्म,
जास्तीचं हां हां
दोन मिनिट, एक मिनिट. हे जे जे कुत्रा आहे ना हे जिवंत आहे. माझं काय म्हणणं आहे, आता घर गरीब आहे, पळल्यामुळे इथे जे आजूबाजूची छोटी कुत्रे असतात मेकांची इलेली, ती इथं कुठं फार बसले असते नेऊन वाघ वाघ ह्या दिशेने आला असेल त्यांच्या सावरांनी आणि घरात पळलाय.
हम्म,
हे कुत्र हा नाही ते नाही, पण तरी पण इथं आहे ना
नाही नाही ते घाबरलं म्हणून आता इथं बस.
हम्म.
त्याच्या हा त्या खालच्या साईडने त्यांच्या सावरमध्ये आला आणि त्याला कळलंच नाही इकडे घरी म्हणून.
हा, त्या खाल्ल्या साईडने.
आलं का लक्षात?
ही गोष्ट अशी झालेली आहे साहेब, तर माझं म्हणणं असं आहे का वन वन- वन विभागानं आम्हाला सहकार्य करावा. आत्ताच संतोष दादांचा फोन झाला आहे, शरद दादांसंग त्यांचं बोलणं झालंय. शरद दादा मुंबईला आहेत, तर हे झालं दादांना फोन करणार आहे आम्ही का दादा ह्या कुटुंबाला आपलं सहकार्य लागणार आहे. अं, विदट साहेब आलेले आहेत.
आले का?
ठीक आहे ठीक आहे, आपण त्यांच्याशी देखील बोलू.
हा.
वन विभागाचे जे काही कर्मचारी आहेत, अधिकारी कर्मचारी, ते या ठिकाणी आलेत.
हॅलो,
विराट साहेब या इकडे या ना. खरं तर इकडनं वरतून वाघ आला, हे झोपले होते, दहा पंधरा मिनिटं वाघाचा थरार सगळा घरातच रंगला होता.
हा या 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 ना लवकर, इथं प- पत्रकार साहेब आलेले आहेत.
तुम्ही आता आलात, काय प्राथमिक पाहणी केली का?
नाही, आता मी पोचलो इथं, आता पोचलो इथं मी.
चालेल सर.
हम्म.
आता त्या या घटनास्थळाच्या बाजूच्या अ, ठिकाणाची मी पाहणी करून
नाही, पाहणीपेक्षाही खरं तर हा जो जखमी युवक आहे त्याला उपचाराची नितांत गरज आहे, कारण त्याचे दोन्ही हात वाघाच्या जबड्यामध्ये गेले होते, सुळे देखील लागलेत. त्याला लस किंवा म्हणजे जे काही पुढचे उपचार आहेत ते करणं गरजेचं आहे, ती प्राथमिकता आहे आपली पहिली.
त्या त्या त्यासाठीच आहे ना मी मला सरपंचांचा जसं फोन आला ना, साहेबांचा आमचा आला, चव्हाण साहेबांचा, तर मी लसीचं पहिल्यांदा अ, हॉस्पिटलला चौकशी केली. माझ्याकडं माणिकडोहला आम्ही अ, अत्यावश्यक म्हणून तिथं पण लस ठेवलेली आहे. तर त्यांना विचारलं तुमच्याकडे नसली तर मग मी माणिकडोहवरून पण लस उपलब्ध केलेली आहे आणि त्यांना नेण्यासाठी मी इथं पोहोचलो आता.
ठीक आहे, चालेल.